CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पोलिसांच्या कस्टडीतून आरोपी पसार. खापरखेडा पोलीस ठाण्यातील घटना. दोन पोलीस अधिकारी निलंबित. चोरीच्या गुन्ह्याचा तपास करीत असताना 4 ऑक्टोबर शनिवारला रात्रीच्या सुमारास आरोपी पियुष वर्मा, वय 18 वर्ष, राहणार चनकापूर यांच्या घरातून खापरखेडा पोलिसांना मावजर आढळून आली. या प्रकरणात खापरखेडा पोलिसांनी रात्री उशिरा गुन्हा दाखल केला. मात्र या दरम्यान पोलिसांच्या कस्टडीत असताना पियुष पसार झाला. घटनेतील आरोपी पियुष याला शोधण्यासाठी पोलिसांनी संपूर्ण परिसर पिंजून काढला, मात्र कुठेही आढळून आला नाही. त्यामुळे पोलीस वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. आरोपी पियुष वर्मा याला एका चोरीच्या गुन्ह्यात ताब्यात घेण्यात आले होते. या दरम्यान खापरखेडा पोलिसांनी आरोपी पियुष वर्मा यांच्या घरून 4 ऑक्टोबरला रात्रीच्या सुमारास धाड टाकून त्याच्या घरातून एक मावझर जप्त केले होते. सदर प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक API Phalgun Ghormade यांच्याकडे देण्यात आला होता. 5 ऑक्टोबर शनिवारला आरोपी पियुष याला न्यायालयात हजर करायचे होते. शिवाय आवश्यक तपास करायचा होता. त्यामुळे तपासी अधिकारी घोरमाडे व पोलीस शिपाई शत्रुघ्न वाहने यांनी दुपारच्या सुमारास पोलीस कोठडीतून बाहेर काढले. तपासी अधिकारी घोरमाडे यांच्या चेंबरमध्ये आवश्यक कार्यवाही सुरू असताना नजर चुकवून आरोपी पियुष वर्मा क्षणात पसार झाला. सदर घटना तपासी अधिकारी घोरमाडे व शिपाई वाहने यांच्या लक्षात येताच त्यांनी पोलीस निरीक्षक अरविंद कुमार कतलाम यांना माहिती दिली. पोलिसांनी प्रकाशनगर कॉलनी, रेल्वे स्टेशन, चिचोली आदी परिसर पिंजून काढला, मात्र तो कोठेही आढळून आला नाही. सायंकाळच्या सुमारास भवन्स स्कूल, नांदा रोड परिसरात आरोपी पियुष वर्मा काहींना पायदळ जात असल्याचं दिसून आलं. त्यामुळे या परिसरात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांसह स्थानिक पोलीस शोध घेत आहेत. दोन निलंबित. खापरखेडा पोलीस स्टेशन येथून शनिवारी दुपारी आरोपी कस्टडीमधून फरार झाला. या प्रकरणी एक अधिकारी आणि एक कर्मचारी यांना पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांच्या आदेशाने पुढील आदेश प्राप्त होत तोपर्यंत निलंबित करण्यात आले आहे. मध्यरात्री 12 दरम्यान हा आदेश पोलीस स्टेशन येथे प्राप्त झाला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा रिपोर्टर अमोल कडंबे.